सांगलीत अंमली औषधांची मोठी कारवाई, पाचशे पंच्याऐंशी इंजेक्शन जप्त, सहा आरोपी जेरबंद. सांगली शहर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठी कारवाई करत पाचशे पंच्याऐंशी मेफेंटरमिन सल्फेट इंजेक्शन जप्त केली असून सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. जप्त मालाची किंमत सुमारे दोन लाख पासष्ट हजार दोनशे छत्तीस रुपये असून रोख रक्कम दहा हजार रुपये ही हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे छापा मारला. तपासात हे इंजेक्शन वैद्यकीय वापराऐवजी नशेसाठी विक्री होत असल्याचे उघड झाले. अटक करण्यात आलेल्यांमध्ये अशफाक बशीर पटवेकर वय एक्कावन्न, यश संजय मोरे वय सव्वीस, ओंकार प्रकाश कुपसत वय चोवीस, दिलीप विश्वनाथ बंडगर, तेजस शंकर हेळवी आणि अविनाश हनुमंत रणदिवे यांचा समावेश आहे. आरोपींनी हे इंजेक्शन ऑनलाईन मागवून स्थानिक पातळीवर विक्री केल्याचे समोर आले आहे. सांगली पोलिसांनी नशामुक्त भारत अभियान अंतर्गत ही कारवाई केली असून या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर, सहाय्यक आयुक्त जयश्री सौदत्ती, अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली यांच्यासह सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amsiddh Khod, Amol Aidale, Basavaraj Shirgopi, Gundopant Dorkar, Babasaheb Mane, Imran Mulla, Sanket Magdum, Anant Kudalkar, Rohan Gaste, Somnath Patange, Ganesh Shinde, Abhijit Patil, Ajay Patil, Shanta Koli इत्यादींनी भाग घेतला. पुढील तपास सुरू आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.